पुन्हा एकदा स्वागत. असं कोणतं क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं नाही. जालना जिल्ह्यातल्या दोन महिलांनी साकोरी बाहेर जाऊन श्वान प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. यासोबतच पेट रिसॉर्टही इथं उभारलं आहे. मृगनयनी राजे आणि गीतांजली देशमुख यांचं हे कार्य अभिमानास्पद तर आहेच, शिवाय महिलांच्या आत्मनिर्भर वाटचालीत मानाचा तुरा रोवणारं आहे.
पुरुषप्रधान क्षेत्रात आपला ठसा उमटवत मृगनयनी राजे आणि गीतांजली देशमुख या जालन्यातील दोन महिला मराठवाड्यातील सर्वात मोठे पेट रिसॉर्ट आणि डॉग ट्रेनिंग सेंटर चालवत आहेत. जालना तालुक्यातील देऊळगाव राजा रोडवरील धावेडी थार या ठिकाणी फरलव डॉग ट्रेनिंग सेंटर आहे. इथे श्वानांचं ट्रेनिंग, बोर्डिंग आणि ग्रूमिंग केलं जातं. त्याचसोबत इथे पेटिंग झू सुद्धा आहे. शालेय सहली, मुलांचे वाढदिवस तसेच वेगवेगळे फेस्टिवल इव्हेंट्स असं बरंच काही इथे आयोजित करण्यात येतं आणि त्यातूनच मुलांचा प्राण्यांशी सुसंवाद घडतो.
हे प्रोफेशन बाय चान्स नाही आलं, कारण मला लहानपणापासूनच अर्थात प्राण्यांची, पक्ष्यांची आवड होती आणि वेगवेगळे प्राणी पक्षी माझ्याकडे लहानपणीपासूनच राहिले आहेत. मी वन्य प्राण्यांसाठी आणि सर्पमित्र म्हणून पण बऱ्याच वर्ष काम केलं आहे आणि असंच स्ट्रे डॉगसाठी काम करताना मला ही कल्पना सुचली की आपण या क्षेत्रात काहीतरी काम करावं, जेणेकरून स्ट्रे डॉगसाठी जो माझा एक्सपेन्सेस आहे तो त्याच्यातून परिपूर्ण झाला पाहिजे. आणि या प्रेरणेतून 2017मध्ये मी डॉग ट्रेनिंग संदर्भात काही कोर्सेस पूर्ण केले आणि त्याच्यानंतर डॉग ट्रेनर म्हणून काम सुरू केले.
एक एकरात विस्तारलेल्या निसर्गरम्य परिसरात सर्व प्रजातींच्या आणि विविध वयोगटातील श्वानांना प्रशिक्षण तर इथे दिलं जातंच, शिवाय इंडोर आणि outdoor care, dog park, hostel, play area अशा विविध सोयीसुविधाही इथे आहेत. इथेच प्रशिक्षण झालेल्या बेल्जियन मॅलिनॉइस प्रजातीचा अकिरा नामक श्वानानं नामांकित PDC PSA ही स्पर्धा जिंकून मराठवाड्यातील पहिला प्रोटेक्शन डॉग होण्याचा मान मिळवलाय. चुकीच्या समजुतीमधून आक्रमक झालेले श्वान जसं रॉटलेवर, जर्मन शेफर्ड यासारख्या प्रजातीच्या श्वानांना देखील मृगनयनी आणि गीतांजली इथे प्रशिक्षण देतात. श्वानांना प्रशिक्षण देण्यासोबतच त्यांच्या मालकांना देखील श्वान कसे हाताळायचे याचं प्रशिक्षण दिलं जातं. श्वान मालक गावाला गेले किंवा काही वैद्यकीय अडचणी असतील तर कुत्र्यांच्या हॉस्टेलमध्ये त्यांना सांभाळलं जातं. त्यांची नखं कापणं, कान साफ करणं, वैद्यकीय सुविधा देण्याचं काम या सेंटरमध्ये केलं जातं. परभणी, नांदेड, बुलढाणा, चिखली इथून कुत्रे प्रशिक्षणासाठी आले असून इंदोर, गोव्यातील श्वान पालक ऑनलाईन पद्धतीनेही सेवा घेत आहेत. फरलव येथील प्रशिक्षित थेरपी डॉग्स हे या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकासाठी खास आकर्षण.
मी इन्व्हेस्टर आणि डायरेक्टर आहे फरलव पेट रिसॉर्टमध्ये.
ॲक्चुअल प्राण्यांच्या आवडीमधूनच आम्ही हे सुरू केलं. हे मराठवाड्यातील सर्वात पहिले आणि मोठे डॉग ट्रेनिंग सेंटर म्हणून सध्या तरी आहे आणि आम्ही दोघी महिला हे चालवत आहोत. या व्यतिरिक्त जर असं म्हणायचं म्हटलं तर याच्यातून समाधान असं की आमची जी आवड आहे ही इथे पूर्णतः म्हणजे फुलफिल होत आहे.
फरलव इथे संपूर्ण महाराष्ट्रातून श्वानप्रेमींचा वाढता कल दिसून येतोय. फरलवच्या दोन्ही संचालिका मृगनयनी आणि गीतांजली अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने हा कठीण समजला जाणारा व्यवसाय सांभाळत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत.